नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, झालं का जेवण? आमचं जेवण बिवण होऊन निवांत बसलोय बघा आता. का तर सगळं काम झालंय, वाटा तेवढा सारवायचा राहिलाय आणि त्यात ही गरजाय अर्जाय लागले म्हणून भीती वाटायला लागली. तरी म्हणतोय आता आज उद्या काहीतरी मोठा पाऊस सांगितलाय ती नेटवर, मग म्हणलं दोन दिवस जरा सारवायचं थांबावा, परवा दिवशी सारवावा. कारण जेवढं आता मस्त पाठीभर शान ठेवलं या मोठा टब भरून शान ठेवलंय सारवायला. पण आता आज आम्ही उन्हात ऊन ना ऊन घ्यायचो, पुन्हा पावसानं वाटा धुवून गेला का वाईट वाटायचं मनाला. मग घरातलं तसं काय नव्हतं, घरातलं कसं जरी वाळलं नाही तर वाऱ्यानं वाऱ्यानं वाळू शकतंय. म्हणून बघा आता हे सारवायचं शान भरलंय, आता ते टाकायचं उकरंड्यात नेऊन. पाऊस गरजाय पण लागलंय आणि आबाळ पण निघायला लागलंय, त्यामुळे भीती वाटते पावसाची आणि सगळं उकणून जाईल, कष्ट वाया जाईल म्हणून. पाणी तसं पाणी पण आता टंचाई, उन्हाळा आहे तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळं जर आता पुन्हा बघू म्हणलं आता दोन दिवसानं सारवूया. तर तुम्हाला एक मेन गोष्ट म्हणजे सांगायचे की आज आता कोणवार आहे, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, तीन दिवस फक्त ऑर्डर घेतली जाईल. म्हणजे आज आमचं घेणं चालूच आहे, तुम्ही पत्ता पाठवू शकता, फोन पेला पैसे पाठवू शकता, पण दोन दिवस आम्ही इकडून चटणी चटणी पाठवू शकत नाही, म्हणजे शनिवार आणि रविवारी. का तर आता आमचा कार्यक्रम लय तोंडावर आलाय, त्यामुळं शनिवार रविवारी बंद राहील. पुन्हा तिथून पुढं सोमवारी आम्ही चटणी पाठवल. तोपर्यंत जरी कुणाला ऑर्डरी पाठवायच्या असतेल्या तरी तुम्ही पाठवू शकता. कारण आता कसं तुम्ही पाठवणार, तुम्हाला गडबड असणार की आता ह्या ह्या दिवसात आलंच पाहिजे, तुम्हाला कशाला जर अर्जंट पाहिजे असेल मसाला तरी काय म्हणजे भेटणार नाही, कारण प्रत्येकाच्या घरी अडचण असते, कार्यक्रम हे असते. तर आता इरीवारी तर आम्ही काय मोकळत असतोय म्हणा, पण आता ह्या कार्यक्रमामुळे जरा आम्हाला आता इकडं तिकडं धावपळ पळापळ होणार आहे. पण शुक्रवारपर्यंत जेवढ्या ऑर्डरी तुम्हाला जास्तीत जास्त पाठवता येतील तेवढ्या शुक्रवारच्या अगोदर पाठवा, म्हणजे तीन दिवसात तुम्हाला जास्तीत जास्त ऑर्डरी पाठवा, म्हणजे वेळेत येऊन जातील. नाहीतर नंतर ना तुम्ही शनिवारी रविवारी पाठवचाल म्हणचाल दोन दिवस लेट झाला, तुम्ही म्हणला चार दिवसात येईल, पाच दिवसात येईल, आणि कसं काय आठ दिवस आला नाही, तर त्याला आता आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगतोय की सोमवारच्या नंतर ना आम्ही इथून ऑर्डर सोडणार आहे. म्हणजे तसं घ्यायला सुरूच आहे. तुमच्या आहे ना सवडीनं तुम्हाला पत्ता पाठवा, फोनपे, मोबाईल नंबर, फोनपे आता आमचा हाच नंबर आहे, तुम्हाला सांगितलाय आता चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव ही पाठवून ठेवू शकता. तुमचा ॲड्रेस, पिनकोड सगळं व्यवस्थित पाठवून ठेवू शकता. आणि आम्ही नंतर ना आमच्या कामातनं मोकळं झालो का सोमवारी सगळं बघून व्यवस्थित कुणाकुणाची ऑर्डर आली, कुणी कुणी पेमेंट पाठवले त्यांना आम्ही इथून ऑर्डर सोडणार आहे. आणि सगळ्यांना माहितीच आहे आपल्या चटणीचा दर साडेसहाशे रुपये, सहाशे पन्नास रुपये, पण ती महाराष्ट्रापुरता.
आणि असं आम्ही दोन चार व्हिडिओ मध्ये सांगितलंच आहे. तुम्ही म्हणसाल आता काय सांगते, सांगून सांगून ऐकून ऐकून आमचं कान हे झालं. पण जरी एखाद्या कुणाला माहीत नसलं तर त्यांच्यासाठी पण डबल डबल टिबल टिबल आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. कोणाला नवीन व्हिडिओ आता सध्या पोचला असेल त्यांना काय माहिती नसतं त्यांच्यासाठी सांगतोय. आणि ह्या ऑर्डरसाठी नंबर पण खूप वेळा सांगितलाय, अजून पण सांगते, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एकावन्न पंच्याण्णव ह्या नंबरवरती व्हॉट्सअप करा आणि तुमचा ॲड्रेस पाठवा, पिनकोड व्यवस्थित पाठवा, मोबाईल नंबर पाठवा. आणि आहे हाच नंबर फोनपे आहे, इथं तुम्ही साडेसहाशे रुपये पाठवून तुम्ही ऑर्डर बुक करू शकता. आणि ऑर्डर बुक केल्याच्या नंतर आम्ही लगेच इथून पाठवतो, पण शनिवार रविवारी तेवढी पाठवली जाणार नाही. जर आज तुम्ही ऑर्डर सोडली का लगेचच पाचच्या आत जर ऑर्डर आली तर आम्ही आजच्या आज ऑर्डर सोडून टाकतो, पाचच्या नंतर झाली तर उद्या सकाळी पाठवतो, असं असतंय. आणि रविवारी ऑफिस बंद असतं, त्यामुळे रविवारी ऑर्डर तिथून आम्हाला सोडता येत नाही, कारण ऑर्डर पोचतच नाही ती, कारण तिथून पुढे जात नाही, ऑफिस बंद असतंय, त्यामुळं रविवारी बंद राहतं. आणि तुम्ही म्हणसाल की उशीर झाला, असं झालं तसं झालं, तर ती तुम्हाला त्यासाठी मी म्हणलं आधी ह्यांना सांगावा, नंतर नाही म्हणतील असं तसं. सगळं बघा निवांत आहे. आज तर काय पावसानं वातावरण केलंय, त्यामुळं काय आज म्हणजे समजा शांत शांत आहे, तरी पण अजून घाण घुण अंगणातली गवत बिवत बारीक फुटलेलं ते खूप काढायचंय. बसून काय जमणार नाही, बसलं म्हणजे आपण बसलं का घर बसलं बघा आता.
नमस्कार दोस्तांनो, भावांनो, बहिणींनो, मावशांनो, आजींनो, मेहुण्यांनो, मामांनो, काकांनो, दादांनो.
अजून कोण राहिले का बघा, आजोबा राहिले तर.
आता कोण राहिलंय? आजोबा राहिलं तेवढं. काय चाललंय दोस्तांनो? या सगळ्यांनी कार्यक्रमाला
हा
या.
कार्यक्रम आपला नऊ तारखेला हाय.
हा, आदल्या दिवशी या लांबच्या लोकांनी डबल डबल सांगतोय, अडकून बसू नका कुठं.
हा हा कारण आमच्या गावाला वाहनाची सोय नाही, आधी सांगतोय.
हा, नऊ तारखेला द- दहा ते बारा कीर्तन आहे आपलं, त्यामुळं कीर्तन कोणीही चुकू नका. या कीर्तन बघायला, ऐकायला.
हम्म.
सगळं आम्ही आपली सोय केली आहे बघा, पाण्याची बिण्याची सगळं नियोजन केलंय. तुम्ही म्हणता राहिला माळाला कुठलं गार पाणी जार घेतलं तर राव तीस चाळीस जार घेतलं तर टेन्शन घेऊ नका.
हम्म.
गार झार पाणी करतोय, टेन्शन घेऊ नका तुम्ही. त्याला सांगितलं पाणी एकदम गार दे माळाला बाबा.
हम्म.
सकाळ जर नाही साफसफाई करून सांगितलं माझ्या हेडीवर तुम्हाला. म्हणलं का चाललंय, बायको लागली बरणार म्हणलं इकडं बघा म्हणलं.
बडाडती मोकळी कशी बडाडती सांगते व ती म्हणते आता
रात्री रात्री रातभर राव घरात घेतलेलं हे बिचारीनं.
मटण खायला कशाला जायचं, धुना पाणी आम्ही एवढं आपदून केलंय, माझा हात ना हात दुखलं.
हो, मी वगैरे आधीच तिकडे गेलतो झोपायला, पण पुन्हा म्हणलं इ- इकडं आण. पुन्हा म्हणलं तुम्हाला सांगतो तिथं झोप लागना मला, मला झोप लागना म्हणून तिथनं माघारी आलो. इथं फोन करतो हिरा तर झोपली हो, यायचं नाही इथं, हा यायचं नाही इथं. रास राव बाहेर झोपलो आहे, वाळत का करायचं आहे उघडं तुम्हाला सांगतो. हा याचा आकुर नाही का बरा थंड.
आम्ही झोपताना तिकडे वर गेलतो की.
पुन्हा आलो तर फोन तीन वाजता तुम्हाला सांगतो जाग झोपच लागना, गारटं सुटलं मुलखाचं. तीन वाजल्यापासून जी जागा आहे ती पुन्हा उजाडलं का कामालाच लागलो मग सर अंगणातल्या. लय राग आलता बरं, आता का करायचं, गेलोय आपण मटण खायला म्हणल्यावर आता
आता मला चूल ती रवून घ्यायची आहे, कट्टा करायचा चुलीला. आज तेवढी चूल रवून घेतली, सारवत काय नाही बघा आज पावसाचं वातावरण झालं.
मग काय चाललंय मग?
काय नाही निवांत.
लय वाळून की खात जाई जरा कणकण जरा वाट मोडू का? हा आला काय को
<laughs>
ही ही थांब.
अयो
<laughs> कसं होतंय
कसा की हात दुखतोय माझा.
बरं चाललंय का तुझं?
बरं आहे
आ खरं का?
माझं, बरं आहे, निवांत आहे. मित्रांनो तुमचंच काय चाललंय सांगा कमेंट मध्ये.
हम्म सांगा कमेंट मध्ये या.
आमचं तर काम सदैव चालू आहे, बसायला नाही बघा आता.
मग काय
दोन मिनिटं बसली आता जरा कपडे बिपडे दोन पाट्या कपडे धुतली,
बस लय रकाकल्यागत करू नको, रकाकणं चांगलं नसतंय.
दोन पाट्या कपडे धुतली. घरातली चिंदक चांदक काय थोडी राहिलेली कालच्या खोलीत निघलेली ती एक पाटी बरं रोजची एक.
सगळी साफसफाई केली आहे, कुठं दारात गावात बिवात दिसते का ठोशी सुद्धा दिसली नाही पाहिजे.
पाऊस पडला का मनानं उगवतंय अजून माझ्या रानाचं जायचं
पाऊस पडल्या पडल्या पुन्हा अजून काढायचं पंधरा दिवसानं.
पंधरा दिवसानं.
दारात स्वच्छता जर घरात करामत, दारात मुलकाचा गुडघ्यानं घाणनं घरात स्वच्छता असून काय करायची आहे? अंगण स्वच्छ तर दार घरदार स्वच्छ.
ती माहिती का घराची कळा अंगणावरनं कळती, तसं असतंय.
हा किती बिन शेतकरी जरी असला वैरण काडी अंगणात असली तर जागच्या जागेवर टाप टीप स्वच्छता, जनावर बिनावर जनावराखाली घाण नसली पाहिजे, उकरड्यात घाण नसली पाहिजे, सगळं
माणूस आल्या आल्या आधी अंगणात येतो, डायरेक्ट घरात येतो का? जनावरात घाण नाही, नोकरण्यात घाण नाही, मग घाण कुठं?
मग उकरड्यात घाण म्हणजे आपलं चगाळ स्वतः ग असं म्हणतोय.
हम्म सगळ्याच होता नसला सगळ्याच होता जर जास्त झाला तर जाळून टाकायचा.
हम्म पेटवून द्यायचा ते. दोस्तानो काय चाललंय बाकी बरं आहे काय? अय देवा काय विचार करताय तू?
तुम्ही दोस्तांना विचारताय, सांगितलं का तुम्हाला?
काय विचार अशी करतीये, अशी विचार करतीये.
मग तिकडं बघते धूर निघतोय,
कुठं आहे तो?
ते चिंदक चांदक जाळलेली
हा हा मला वाटलं धोरण निघायला लागला काय.
तिकडे बघते.
दोस्तानो या सगळ्यांनी बरं का अजून एकदा विनंती करतोय राव, आम्ही गरीब माणसं आहे राव.
या म्हणजे तुमचा का आग्रह आहे का कुणाला? ज्या त्याच्या सोयीनुसार ज्यांना सवड भेटेल त्यांनी या, ज्यांना नाही त्यांनी राहू द्या.
ये
आमचं तसं काही म्हणणं नाही.
सवय काढली तर हाय हाय ना. आयुष्यभर किती जरी काम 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 केलं तरी सगळं हितच राहणार आहे.
जागेला तर हाय शेवटी.
मरता क्षणी म्हणणार नाही थांबा माझं ते काम राहिले करून येऊ दे मग मला मरून येऊ दे, असं कोण बोलाय चान्स सुद्धा देत नाही देव.
तर आपल्या आता तर काय पोरं पोरं नाती नाती नातवंड नातवंड घर घर.
दुस दुसरं काय सुद्धा नाही. त्यामुळं खाऊन पिऊन निवांत राहावा. या एक वेळा अवश्य आमच्या गावाला. बाय.